आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
पडळ कारखान्याच्या वतीनं यंदा उसाला चांगला दर देणार कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रभाकर घारगे. शेतातील पिकाच्या दरात सातत्यानं होणारे चढ उतारामुळे शेतकऱ्यास शेती करणं अवघड होऊन बसलंय. त्यामुळे यापुढील काळात शेतकऱ्यांना ऊस शेतीशिवाय पर्याय राहणार नाही. यंदा कारखाना परिसरात प्रामुख्यानं खटाव माण तालुक्यात पाऊस काळ चांगला झाला असल्यामुळे ऊसाचं पीक चांगलं येईल. परिणामी ऊसाचं वजन जास्त भरून शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. त्यामुळे कारखान्यामार्फत ऊसात जास्तीत जास्त दर देण्याचा प्रयत्न केला जाईल, असं प्रतिपादन कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रभाकर घारगे यांनी व्यक्त केलं. खटाव माण तालुका ॲग्रो प्रो लिमिटेड पडळ या कारखान्याच्या सातव्या गळीत हंगामाच्या मोळीपूजन शुभारंभानिमित्त आयोजित समारंभात ते बोलत होते. त्यावेळी कारखान्याचे को चेअरमन व आमदार मनोज घोरपडे, कार्यकारी संचालक संग्राम घोरपडे, संचालक विक्रम घोरपडे, सौ प्रीतीताई घारगे पाटील, कृष्ण शेळगे, राहुल पाटील, अमोल पवार, जयवंत जाधव, महेश घारगे, श्रीमती मंगलाताई घोरपडे, सौ इंदिराताई घारगे, सौ समता घोरपडे, मानसिंगराव माळवे, माजी सभापती CM Patil, बाजार समितीचे सभापती दत्तात्रय पवार, पैलवान संतोष वेताळ, श्रीकांत पिसाळ, चित्राताई माने, नंदकुमार माने, सुरेश पाटील, अजय सानप, वासुदेव माने, technical director Narendra Salunke, general manager Kakasaheb Mahadik, सर्व संचालक, कारखान्याच्या विविध विभागांचे अधिकारी व कर्मचारी व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कारखान्याचे को चेअरमन व आमदार मनोज दादा घोरपडे म्हणाले की साखर उद्योगातील बदलत्या बाबींमुळे नवनवीन संकल्पना घेऊन कारखाना हा प्रगतीपथावर नेण्यासाठी सर्वजण प्रयत्नशील आहे. कारखान्याचे चेअरमन घारगेसाहेब यांच्या आर्थिक शिस्तीमुळे कारखान्यांना जो दर दिलाय तो संपूर्णपणे एकाच हप्त्यात देण्याचा कारखान्याचा सातत्यानं प्रयत्न केलाय. एकाही शेतकऱ्याचा हप्ता आजपर्यंत कारखान्यानं थकीत ठेवलं नाही. यावर्षी कारखान्यानं 9 लाख मे टन गाळपाचं उद्दिष्ट ठरवलं आहे. आगामी 2 वर्षात या भागात विविध प्रकल्पांच्या माध्यमातून भरपूर पाणी येणार असल्याने ऊसाचं उत्पादन मोठ्या प्रमाणात झालेलं पाहावयास मिळेल. त्यामुळे या भागातील ऊस शेतीत चांगले दिवस येणार आहेत. कार्यकारी संचालक संग्राम घोरपडे म्हणाले, सर्वांच्या मार्गदर्शनातून एक नवीन तंत्रज्ञानातून कारखान्याची उभारणी झाली आहे. प्रतिदिन सरासरी 6,500 गाळप क्षमता करण्याचा कारखान्याचा प्रयत्न राहील. त्याचप्रमाणे प्लास्टिक प्रदूषण रोखण्यासाठी इथेनॉलपासून प्लास्टिक तयार करण्याचा प्रकल्प लवकरच हाती घेण्यात येणार आहे. यावर्षी चांगला पाऊस झाल्यामुळे या वर्षीचा हंगाम मोठा व चांगल्या प्रकारे होईल. यावेळी खटाव, माण व कराड उत्तरमधील कार्यकर्ते, ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.